पारंपरिक पद्धतीनं मृत्यूनंतरचा अंत्यविधी, हरिनाम सप्ताह आणि मकर संक्रांतीचा मातीच्या सुगडांना विशेष महत्त्व असते. परंतु माती काम करणारे कुंभार कलाकार सध्या मिळणं आता कठीण झाले. पाहुयात नेमकं प्रकरण आहे काय.
गणपती, धोंडीबा, कुंभार.
बरं. कुंभार व्यवसाय कधीपासून करता तुम्ही ते?
व्यवसाय दहा वर्षापासून करता.
बरं. सध्याच्या परिस्थितीत कुंभार व्यवसाय कसा आहे? काय अडचणी वगैरे काय?
काय अडचणी, माती त्याला लिली भेटणार, लिली भेटणार त्यांना.
हां.
चित्री भुसा वापरला कारखान्याचा.
हां.
नाही घोड्याची लीद भेटते नाही, भेटत नाही. जळण नाही, जळण टायर भाजू देणार लोक. टायरावर भाजतो आम्ही शेतामध्ये, हे लांब गावात भाजू जमत नाही भाजाय.
बरं.
व्यवसाय असे आहे.
बरं. आपल्याकडं लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येळामुषा खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
हां
येळामुषा असेल किंवा संक्रांतीच्या सणाला सुगडं हे महत्त्वाचं असतं आणि तो कुंभाराकडंच बनवलं जातं.
हां.
हां.
सध्या काय परिस्थिती आहे? तुम्ही किती प्रमाणात कुंभ म्हणजे सुगडं बनवलं आहे किंवा जे हे असतं येळामुशाला, अं, काय म्हणतो येळामुशाला काय असतं ते?
हे आमलेचं.
हां, ते ते किती किती प्रमाणात बनवलं आहे? गिऱ्हाईक काय कसं आहे?
गिऱ्हाईक काय रस्ते असते त्याला, एक असते, एक प्रत्येक लोटकं एक नेते, झाकणी घेते, बिंदळं घेते, लोटकं घेते.
हं,
पाच वस्तू असते त्याच्या मागं.
हं,
लोटकं, झाकणी, पुन्हा बिंदळं असते.
हं.
चार पाच वस्तू असते ते, लहान मोठं बारीक ते असते.
बरं. सक्रातीला सुगड्याचं काय महत्त्व असतं?
सक्रात आईचं असतं,
आई वाच.
बरं.
आईवाचा सण असतो ती.
बरं.
प्रत्येक घरी सवाष्णीला पाहिजेच. मग एक झाकणी, येळणी, एक लोटकू आणि पाच बोळ्या, असं सहा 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 सात वस्तू असतात ती.
हं. बरं. शासन कुंभार समाजासाठी व्यवसायाला मदत करतंय म्हणतात.
हां.
काय अशी काय मदत वगैरे झाली का किंवा तुम्हाला कोणी विचारले का तशी मदत?
काही नाही, काही नाही, काही नाही विचाराय कोणी नाही आम्हाला. आणि मदत कोणती झालेली नाही.
नुसते आमच्या अंग.
नुसती आहे आहे म्हणतात म्हणून मदत आहे, मदत आहे, मदत भेटते, हे भेटते, ते भेटते, काय नाही. काय कर्जसुद्धा नाही कुठलं.
या आमुषाला आणि सक्रातीला कुंभाराचे जे गाडगे आहेत, मडके आहेत, त्याला खूप महत्त्व असते. काय नेमकं काय महत्त्व असतं ते सक्रातीचं सुगड्याचं महत्त्व काय असतं आणि येळामुशाचं काय असतं?
येळा आमुशाला शेतात न्यायचे, लक्ष्मीची पूजा राहते.
काय काय नाही त्याला?
आमलीचं बिंदग, दोन लोटके, दोन झाकणी,
हं.
सर शिकतात.
चरशी पापड. हं, हं.
त्यांना सांग.
आणि सक्रातीला काय असतं
संक्रांतीला एक चटक, चार बुळी, एक झाकणी, तिळगुळ मार व्यवसाय पाहिजे नेतात.
नेमकं? काय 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 कारण काय त्याचं? म्हणजे सुगडच म्हणून त्यालाच का वापरते?
संक्रांत सुगडच म्हणून ती पहिल्यापासून आयवाचा सण हा.